नमस्कार मंडळी, तर मी Aayush Manyar तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे डोंगरावर तिरपळा काढायला. तर चला तर मग.
जाधवांचं खरं काय काढू शकत.
ते कवटी बघ.
हे तू खरोखर आहे कवटी आणि कवटी पण आहे.
काल काय म्हणीस वाट न्यायला कसली आहे ती?
कोण अरे काय मी म्हटलं? मी कुठे काय बोललो?
अरे नाही, पहिल्या ती घाण नाही आता इकडं. आता वाट साप बघ किती आहे.
मोठी लॉंग व्हिडिओ करताय. अरे भाई.
याचा नाका कधी काय झालाय काय माहिती. बाबल्या बाबल्या कंटिन्युअर चालवलाय बाबल्या.
कांदे मच्छर चावली.
काय करणार आता?
मला असं वाटतं जायचं बघा रिटर्न मार्क लागणार.
आयुष, मी तुला बॅनर बनवून देतो, मला फक्त ऑर्डर दे.
हा.
ह्याच्यात टाकून ठेवा, मी तुला बॅनर देतो बनवून. अरे मेरा किती रान आहे या? हा पुढं वाटे ना.
तिघ जण
वाघ आला आणि म्हणतात पुढचा दोघांका खाला तरी काय ना.
ए साहिल खाली.
काठीवाला कोण आहे? काठीवाला पुढे दाखसा. अरे पण काठीवाला वाट दाखवू नको.
या बोजा बो बोजा बोजान पिशवी टाकला.
हा स्नायपर वाला शॉटगन आणि काय?
ए भाई, ए मार नाही.
हा डाकू आहे, हा डाकू.
हा मोठा मिसाईल घेऊन चालला आहे.
तशी टाकले.
मोठा आला समोर की पाटणं पेटवायचा बघतो.
ना
पेटवायला पाठी पेटवणारा पण ठेवलेला.
प्रशांता, ये प्रशांता, सत्यवनाचा पहिलं बैल सोड.
भाई लॉन्चर आमच्याकडं पुढं काय पुढं एआर घेऊन फिरताय.
अरे मेरा एक काजीत पण एवढा गपच बोंबलत चालत नाही, आज चालतात बसलो. भूताचा वाडा, भूताचा वाडा कौला पण मेल्या.
कौला चांगली आहे, तशी वाईट नाही.
ऐकलं आयुष?
हम्म.
आपल्या काय सांग?
इथं आंबा बघ आहे.
हा ना, आंबा आहे ना, वर बघ जरा. आंबा आहे. शिवर आहे रांडेच्या ही.
मच्छी बघ.
आणि ती हे आहे की आता आकाशीचं झाड आहे.
रक्त माहिती का बघ.
आयुष, आयुष, काढूया काय काम?
हम्म.
जा जा, मार ना.
करूया काम.
मार मार मार, जा. अरे जा रे, आणि हाय पार कोण बघताय? अरे त्यात काय एवढा मेल्या? जा.
तिरपण कोण येणार?
अरे जा तू जा, मार.
ते आयुष, आयुष चढ ना.
चढू नको, फांदे झाले तर बावले तोडते.
ह्याच्यावर आंब्यावर चढत्या.
हे फांदे झाले तर बावले तोडते. अरे मुदत काय आणली तोडतो.
एवढा खाली आयुष वरती तोड एकदम.
काहीतरी टाक बबल्या.
आता फाटक दिसेल की. थांब, थांब, थांब. किरकोळ गेली.
हा बघा फाटा पुढं आहे.
थांब.
पुढं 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 आहे.
थांब, बरोबर लागले वड तू.
अरे नाही, पुढच्या आहे का
मला रांड गेली तुम्ही आई झवाला.
सांगते, पुढच्या आहे का दाबो म्हणून.
प्रसन्ना जाईन इथनं तोडती.
कशा?
अरे
तुझा रे, तुझा रे. आई जा ना, खा बाहेर ओढून दे तेवढं.
हे 100 रुपये भेटले आता.
मला काढून.
काय रे तुझा कर करलंय.
कोणा विकला? किती दिला?
600 ग्रॅम.
चांगल्याच माणसाक दिलास.
रांड्या 100 रुपये भेटलो.
बरोबर तेवढंच ते.
बस झालं.
तर ज्या मला लय भेटलं.
ती तिकडं टाकलेली आहेत ते कसली अशी ती बघ.
हे का अजून आहे 1 किलो मधलं समज दीड अजून हे 100 रुपये देणं गेलं.
हा
ए, हाय झोवली, ह्या बघ काय गेला. हाय झोवली बघ.
तुका सांगितलंय गोंती.
कशात आहे मात?
ओमकाराचं थंय काम काय आहे ते माका सांगा दी मग टाकूचा.
काठी घ्या आता ते बारकी उघड असा नाही चुकला तर ते
काठी.
सगळं तोडलं
तसाच जाणार आहे.
काय आला?
आई, सगळं तोडलं.
हो, ए, रांडच्या. पिशवी धर, पिशवी धर इकडे.
नाचतं कशा
अरे नाचणे तर काय मेला चावला.
बाबऱ्या उया काढताय.
अरे ह्या कोणी टाकला ना आतमध्ये असा?
नुसतं मर आता आई झवलं कुंबलं खातात बघत राहत.
नाही झोवली.
आता असंच टाकतं.
मग काय कुंबलं नाही खायचं.
अरे आधी गेला उमलं
रांडे.
कुंबलं खातात आणि ह्या बघत राहत.
चावता वाळी
एवढं ठेवा ना, पटापट काम करा. आता करू. अडक झाली काय? येतो येतो येतो, आता अडकला. आवा आवा, ऐका खरं.
सायला हात घालू नको रे पिशवे.
अरे गॅप मी आला.
वरण टाकतं ते
खय जाताय? बाहेर जाताय.
हा
तर आपण
ह्यावला कोयता पण मारी.
हा ह्याच्यावर कोणी टाकला नाही हा?
नाही झालं काय आता पटकन काढतात का?
ह्या काय खय झाला?
मी दोन काढले त्याच्यावर.
दोन काढले हो. ते तू काढतायस ना त्याच्यावरच काढलंय मी.
नाही तर काय.
पाय खालचा साफ कर.
ओंकार काय झालं पहिलं?
खय या टाकू?
ओमकार, ए ओमकार,
खय टाकू?
ए आता काय जाऊया?
तिकडनं असं.
काय टाकू खय?
ए ओंकार.
माझ्या मते ह्या वाड्यात जातो. त्या वाडा बंद झाला.
हा खरंच ना तो आता.
असाच असेल, दोन वाडा आहेत ना. प्रश्न हा वाडा कोणाचा?
आकारम ना रे.
मग हा वाडा चांगला आहे. मग आक्याचा भारी आत्म्याचा ह्या माझा आईला आतमध्ये जाऊन कोण आला की कोणाक समजतात.
कोण कोण मरू इथनं जाऊ ना.
अरे ह्या कोणी गेला?
काय माझ्या
केव्हाच त्या आईच्या घेऊन जातात डोक्यावरनं.
बापूस एवढा लोळा होय येऊन.
हा बेन जागेवर कोणाच्या?
आई वाला नाही.
नशीब रांडेच्यावर काटा आहे ते, नशीब तिरपणीवर काटा आहेत. अरे ह्या कशी खडसत हा.
कवा आ?
चल.
बमगू.
10 रुपये दे, 10 रुपये दे. वाया. तर मित्रांनो, आमची तिरपळा काढून झाली, तर आम्ही निघालो घरी जायला. तर चला तर मग. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
समजत नाही तुला.